तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा आज तारीख आहे 10 जुलै आणि आज बघा मी तुम्हाला सकाळी व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये सांगितलेलं होतं की सकाळी वितरण सुरू झालेलं आहे. पण बघा सकाळी 11 वाजता वितरण सुरू झालं, पण लगेचच जे आहे ते काही बहिणींना पैसे आले आणि लगेच वितरण पुन्हा DBTच्या इश्यूमुळे कॅन्सल झालं. आणि बघा परत जे आहे ते आज संध्याकाळी 4 वाजता वितरणाला सुरुवात झालेली आहे आणि महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि बघा ज्या बहिणींना आज पैसे झाले नाही त्या 100% कमेंटमध्ये विचारणार आहे की आम्हाला का पैसे आले नाही, आम्हाला अजूनपर्यंत पैसे आलेले नाही. 100% कमेंट या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्याचं उत्तरसुद्धा मी तुम्हाला देणार आहे की मी रोजच सांगत आहे की SMS आलेला आहे, वितरण रोज सुरू होत आहे, या टायमाला वितरण होत आहे, त्या टायमाला वितरण होत आहे. मग सर्व बहिणींना पैसे येत आहे तर आम्हाला पैसे का आले नाही आणि आम्हाला पैसे का येत नाही त्याचं उत्तरसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. सर्वात आधी बघा SMSचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. पुराव्याशिवाय मी माहिती देत नाही, तुम्हाला माहीत आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी स्क्रीनशॉट किंवा स्टेटमेंट तुम्हाला दाखवत असतो. तर बघा या ठिकाणी स्टेट बँकेचा स्क्रीनशॉट आहे आणि पुण्यामधला हा मेसेज आहे, पुण्याचा स्क्रीनशॉट आहे आणि त्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. बघा स्टेट बँकचा मेसेज आहे, डिअर कस्टमर 1500 रुपये DBT जे आहे ते आजच्या तारखेला 10 जुलै 2025ला जमा झालेले आहे. ठीक आहे, मेसेज आला आहे म्हणजे याचा अर्थ काही वितरण सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे काही कमेंटसुद्धा आहे, म्हणजे बाकी व्हिडिओमध्ये सुद्धा कमेंट आलेले आहे की पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, 4 वाजेपासून कमेंट यायला सुरुवात झालेली आहे. तर आता बघा बाकी बहिणींना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, मग तुम्हाला पैसे का आले नाही, म्हणजे आज तुम्हाला पैसे का आले नाही किंवा तुम्हाला पैसे कधी येणार, वितरण संपलं का? तर बघा वितरण संपलेलं नाही, पण या ठिकाणी बघा आता जे काही 5 तारखेपासून वितरण सुरू झालं आणि 10 तारखेपर्यंत जे काही वितरण सुरू आहे यामध्ये सतत वितरण फेल होत आहे आणि या फेल होत असलेल्या वितरणामध्ये जे काही यादीचा घोळ झालेला आहे. आता काय झालं, जे काही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, पैसे आलेल्या बहिणींची यादी आणि पैसे फेल झालेल्या बहिणींची यादीमध्ये पूर्ण घोळ झालेला आहे आणि ती यादी जी आहे ती मिक्स झालेली आहे. म्हणून शासनाला जे आहे ती आता यादी वेगवेगळी करण्यासाठी वेळ लागत आहे आणि त्यामुळेच बघा एकतर वितरण लेट होत आहे आणि त्यामध्ये वितरण लेट झालं तर वितरण फेल होत आहे. त्यामुळेच बघा सरकार दिवसभरामध्ये जे शासनाकडून दिवसभरामध्ये यादी वेगळी केली जाते, जे काही पेमेंट झालेल्या बहिणींची यादी आहे आणि फेल झालेल्या बहिणींची यादी हे मिक्स झालेली आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मिक्स झालेली आहे. त्यामुळेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये रोज रोज वितरणाला वेळ होत आहे आणि खूप कमी प्रमाणामध्ये बहिणींचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. बघा दिवसभरामध्ये सरकारकडून जे काही मिक्स झालेली यादी आहे, पैसे आलेल्या बहिणींची यादी आणि पैसे कॅन्सल झालेल्या बहिणींची यादी वेगळी करते आणि 4 वाजता वितरणाला सुरुवात करते. आणि ही जी प्रोसेस आहे खूप कमी प्रमाणात केली जात आहे, त्यामुळेच खूप कमी बहिणींना पैसे जमा होत आहे. पण वितरण रोजच सुरू आहे. तुम्हाला जर आज पैसे आले नाही याचा अर्थ समजायचं की आपलं यादीमधून नाव अजून वेगळं निघालेलं नाही, आपलं पेमेंट फेल झालेलं होतं आणि आपलं नाव जे आहे, आपला अर्ज यादीमधून अजूनपर्यंत वेगळा निघालेला नाही, त्यामुळे आपल्याला अजूनपर्यंत पैसे आले नाही, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. 100% पैसे येणार आहे, तुम्ही काळजी करू नका. टेक्निकल कारण मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की पैसे जमा का झाले नाही. बघा अजूनपर्यंत तुम्हाला पैसे आले नसेल तर काही बहिणींना बघा आज पैसे आले पण मेसेज उद्या येतो, SMS उद्या येतो, त्यामुळे त्यांना समजत नाही की पैसे जमा झाले की नाही, किंवा त्या कमेंट करतात की आम्हाला आज पैसे आले. त्यामुळे तुम्हाला तुमचा बँक बॅलन्ससुद्धा चेक करून घ्यायचा आहे. तर बघा, काळजी करू नका, आज जरी तुम्हाला पैसे मिळाले नाही तर येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये रोजच वितरण होत आहे. रोज 4 वाजता 11 वाजता टप्प्याटप्प्याने वितरण सुरू होत आहे आणि प्रत्येकच जिल्ह्यामध्ये जे आहे ते पैसे जमा व्हायला सुरुवात होत आहे. टप्प्याटप्प्याने पैसे येईल. भरपूर बहिणींचे पैसे लेट येणार आहे, 2, 3, 4 दिवसानंतर सुद्धा पैसे येऊ शकतात, पण 100% पैसे येणार आहे, काळजी करू नका. यादीची छाटणी सुरू आहे आणि प्रत्येकच बहिणींच्या खात्यात पैसे येणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.